तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल, पक्षाचं नाव, तुमचं नाव, माहिती सांगा.
मी जगदीश नामदेव पाटील, मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सोलापूर. मी आज जवळा 48 जिल्हा परिषद गटातून मी शिवसेना या पक्षाकडून अर्ज दाखल केलेला आहे. आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे व सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी आज शिवसेना पक्षाकडून आज उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे.
काय जनतेला आवाहन करणार आपण गटातील?
मी गेल्या 2017 साली पंचायत समिती वाडेगाव गणातून निवडणूक लढवली होती, परंतु माझा अल्पशा 61 मतांना पराभव झाले असल्यामुळे मी त्यानंतर बापूच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये 8 वर्षाच्या पूर्ण कालावधीमध्ये या संगेवाडी असो, मांजरे असो, बामणे असो, मेतोडे असो, देवळे असो, सावे असो, वाडेगाव असो, राजेपूर असो, या 8 गावामध्ये पूर्णपणे ताकदीनं बापूच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये या गावाला पूर्ण मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न केला व या जनतेचे पूर्ण सुखदुःखात मी सामील असल्यामुळे तसेच या 8 गावात कुठलीही समस्या मी या 8 वर्ष कालावधी ठेवली नाही.